अ, खरं तर आज महत्त्वाचा निकाल आलेला आहे. जी निवडणूक प्रक्रियेमधले महत्त्वाचा टप्पा होता ते मतमोजणी जी आहे ती आता थांबवण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत वकील अ, जी आहे, काय सांगाल, काय माहिती आहे, नेमकं काय कोर्टामध्ये सुनावणी दरम्यान झालेलं आहे आणि काय सांगाल?
आजच्या निकालामध्ये माननीय उच्च न्यायालयाने दोन दोन तारखेचं जे आजचं इलेक्शन्स होतं काही प्रभागामध्ये आणि काही काही नगरपरिषदेंचं इलेक्शन हे पोस्टपोन करून वीस तारखेला ठेवण्यात आलं होतं, तर तर दोन्हीचं इलेक्शन्स वेळेनुसार होईल, परंतु त्यामध्ये Counting Of Votes आणि डिक्लरेशन ऑफ इलेक्शन रिझल्ट्स हे सोबत होणार आहे असा आदेश देण्यात आलेला आहे.
अ, त्यामध्ये एक्झिट पोल सुद्धा देऊ नये हे सुद्धा महत्त्वाचं निरीक्षण होतं. न्यायालयाचं निरीक्षण काय काय होतं नेमकं?
Free and Fair Elections व्हावे याकरिता आजचे जे इलेक्शन्स झालेले आहेत त्याचे एक्झिट पोल्स हे देखील देण्यात येऊ नये, वीस तारखेला पोलिंग झाल्यानंतरच दोघांचे एक्झिट पोल देण्यात यावे असं निदर्शन आलं.
अ, कुठेतरी न्यायालयाने असंही म्हटलं आहे की जर आता कुठले एक्झिट पोल दिले किंवा आता निकाल लागला तर त्याचा परिणाम जो आहे तो अ, होणाऱ्या निवडणुकीवर होईल, त्यामुळे नेमकं
नक्कीच Free and Fair Elections होण्याकरिता कोर्टाने असं निदर्शनास कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे, त्याचकरिता एक्झिट पोल हे देखील त्यांनी वीस तारखेपर्यंत पोस्टपोन केलं.
संपूर्ण राज्याची निवडणूक अ, चे मतदान प्रक्रिया जी आहे या सगळ्या निर्णयामुळे थांबलेली आहे.
मतदान प्रक्रिया आजची जी संपूर्ण राज्यामध्ये आजची होणारच आहे आणि वीस तारखेची नियोजित वेळेनुसारच होईल, फक्त त्याच्यामध्ये Counting Of Votes आणि डिक्लरेशन ऑफ इलेक्शन रिझल्ट्स हे पुढं ढकलण्यात आलेलं.
म्हणजे संपूर्ण मतमोजणी जी आहे ती आता एकवीस तारखेला
एकवीस एकवीस संपूर्ण मतमोजणी ही एकवीस तारखेला होईल.
किती ठिकाणच्या याचिका होत्या, काय काय त्या याचिकेमध्ये नमूद करण्यात आलं आहे?
आम्ही याचिका दाखल केल्या होत्या देवळीमध्ये, जिथे नगराध्यक्षांच्या याला सगळं संपूर्ण नगरपालिकेचं इलेक्शन स्टेड झालं होतं आणि वर्धेच्या दोन प्रभागांच्या आम्ही इलेक्शन याचिका दाखल केल्या होत्या, त्याच्यामुळे त्या याचिकावरती वरीलप्रमाणे निर्णय झालेला आहे.
अ, आता पुढची सुनावणी सुद्धा दहा तारखेला ठेवण्यात, दहा तारखेला जे सुनावणी होणार आहे डिसेंबरमध्ये त्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे, तसंच नोटीस सुद्धा बजावण्यात आली.
दहा तारखेला क माननीय उच्च न्यायालयाने इलेक्शन कमिशन त्याच्यानंतर महाराष्ट्र शासन यांना त्यांचं उत्तर दाखल करण्याकरिता आदेश पारित केलेला आहे व तो त्यांचं उत्तर दाखल केल्यानंतर त्याच्यावरती अंतिम सुनावणी होईल.
कुठेतरी अचानकपणे ही निवडणूक थांबवल्या गेली, त्यामुळे काहीतरी न्यायालयाने काही नाराजी व्यक्त केली आहे का, त्या संदर्भातली काही अ, टिप्पणी केलेली आहे?
ते माननीय न्यायालयाने ऑर्डर पास केला आहे ना त्या त्यानुसार की इलेक्शन्स हे फेअर व्हावे आणि Free and Fair Elections व्हावे म्हणून त्यांनी Counting Of Votes आणि डिक्लरेशन ऑफ रिझल्ट हे लांबणीवर टाकले आहेत.
अ, नक्कीच कुठेतरी ज्या पद्धतीचा निकाल आहे अ, तो येणार होता तो आता थांबवण्यात आलेला आहे, मतमोजणी थांबवण्यात आली आहे, त्यामुळे आता पुढची सुनावणी जी आहे दहा तारखेला होणार आहे आणि त्यामध्ये नोटीस जे बजावण्यात आलेले आहे त्यामुळे एकवीस तारखेलाच मतमोजणी होईल असं आता स्पष्ट करण्यात आलं आहे. व्हिडिओ सर्वबोलेचा Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.